डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्चरल असोसिएशन, वकील संघ व नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने फास्ट ट्रॅक कोर्ट प्रांगणात व जिल्हा सत्र न्यायालय परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान या विषयावर ॲडव्होकेट विष्णू ढोंबळे यांचे व्याख्यान आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून न्यायाधीश श्रीमती RR Patwari, प्रमुख पाहुणे जिल्हा सरकारी वकील रणजित देशमुख हे होते. तर ॲडव्होकेट प्रकाश टोंपे, ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच आंबेडकर जयंती महोत्सवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट भीमराव चावरे व इतर सर्व पदाधिकारी व वकील बांधव यांची उपस्थिती होती.
मी नांदेड जिल्हा वकील संघाच्या जयंती मंडळाचा अध्यक्ष असून या ठिकाणी 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची भव्य प्रमाणात साजरी करण्यात आली. या ठिकाणी वक्ते विष्णू ढोबळे यांना बोलवले. त्यांनी घटनेवर आणि सामाजिक क्रांतीवर भरपूर असं मार्गदर्शन केलं. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. चांगल्या पद्धतीने जयंती सोहळा पार पडला. सर्व जनतेने, वकील बंधूंनी, सर्व लोकांनी ह्या जयंती सोहळ्याला मदत केली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद करतो.
आज 134व्या जयंतीनिमित्त आम्ही जो सोहळा आयोजित केला होता, त्या सोहळ्याला मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर येथील ज्येष्ठ विधिज्ञ विष्णू ढोबळे सर आले. त्यांनी खूप सुंदर या विषयाची मांडणी केली आणि जवळपास तास सव्वा तास त्यांनी जे विचार मांडले, मंत्रमुग्ध होऊन सगळे ऐकत होते. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आले. मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांचं जे उकलून मांडणी केली, त्या विचारांना आपण आपल्या आत्मसात करावं आणि त्याचं चिंतन करावं आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी करायचा प्रयत्न करावा, असं मी सगळ्यांना विनंती करतो. जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सप्रेम जय भीम. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नांदेड न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही थोडासा एक नवीन उपक्रम केलेला आहे की नांदेड बार इथे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा अध्यक्षांकडे सुपूर्द केली आहे व अध्यक्षांना आम्हाला आश्वासन दिले आहे ती बार क्रमांक 44मध्ये लावण्यात येईल. व तसेच आम्ही या जयंतीनिमित्त अध्यक्षांना नवीन इमारतीमध्ये होत असलेल्या इमारतीच्या बांधकामामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परिपूर्ण पुतळा बसवण्यात यावा याचासुद्धा आम्ही अर्ज दिलेला आहे व त्यांनी ठराव घेतलेला आहे. नवीन इमारतीमध्ये लवकरात लवकर पुतळा बसवण्यात यावे आमची अशीच इच्छा आहे व सर्व तमाम बौद्धवासियांना व सर्व जनतेना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नांदेड न्यायालयामध्ये मागील 1986पासून भीमजयंती महोत्सव मनवला जातो. याही वर्षी आम्ही भीमजयंती महोत्सव मनवलेला आहे. यासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे वकील विष्णू ढोबळे साहेब हे आम्हाला प्रमुख वक्ते म्हणून लाभले आणि न्यायालयीन DJ 3 Shrimati R. R. Patwari madam हे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे यावर्षी कोर्टात अतिशय उत्तम प्रकारे प्रोग्राम झालेला आहे आणि मेन म्हणजे जी बाबासाहेबांची प्रतिमा आणलेली आहे ती सर्वात जास्त आवडलेली आहे. जी कमी होती आतापर्यंत ती पूर्ण झालेली आहे. अध्यक्ष आणि इतर जयंती मंडळाचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांनी खूप छान प्रकारे जयंतीचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. धन्यवाद.